जिजाऊ विकास पार्टीच्या वतीने विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा वेग वाढला असून गावपाड्यात घराघरात आपल्या पत्रकाद्वारे आपले आत्तापर्यंतचे काम जिजाऊ विकास पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून लोकांपर्यंत पोहोचवले जात आहे. जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी कोकणातील पाच जिल्ह्यात गेली सोळा वर्ष केलेल्या सामाजिक कामांमुळे त्यांचे नाव ठाणे, पालघर जिल्ह्यासह कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या घराघरात पोचले आहे. त्यांच्या या कार्याने तरुण वर्ग प्रभावित झाला असून युवा कार्यकर्त्यांची मोठी फौज जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारात स्वयंस्फूर्तीने उतरली आहे. लोकांना त्यांच्या हक्काचा तसेच समाजात काम करणारा नेता हवा आहे. म्हणूनच जिजाऊच्या निलेश सांबरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांचे जिजाऊ विकास पार्टीच्या शहापूर येथील आमदारकीच्या उमेदवार रंजना उघडा यांना लोकांमधून पोषक वातावरण तयार होत आहे. जिजाऊचा उमेदवार जर आपण शहापूरचा आमदार म्हणून निवडून निवडून दिला तर शहापूरमध्ये विकासाची गंगा वाहील, असे जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी जनतेला आश्वासित केले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.